माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रामभाऊ,
हा, दोन मिनिट अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव यांनी काही मुद्दे मांडले. मुळामध्ये हा 293चा प्रस्ताव, आता माझं स्वतःचं नाव आहे, मी आहे उपस्थित. आता भास्कररावांनी ती सगळी नावं तपासलेत का? उगाच माध्यमांपुढे चुकीची माहिती जावी म्हणून अशा पद्धतीने मुद्दा उपस्थित करून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहात उपस्थित नाही अशा प्रकारची चुकीची माहिती महाराष्ट्र जनतेला दिशाभूल करायचं का तुम्हाला? कशासाठी नाही नाही, एक मिनिट, माझं झालं नाही पूर्ण. आणि दुसरा विषय, सभागृहामध्ये नाही नाही, एक मिनिट थांबा, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. भास्करराव, तुम्ही असं म्हणालाय की नाव नाहीत, तुम्ही ती सगळी नावं तपासलीत का? निम्म्यापेक्षा जास्त लोक इथे आहेत.
ऐकून घ्या.
नंबर टू, नाही नाही, अध्यक्षमध्ये माझं झालं नाही. नंबर 2, सभागृहामध्ये अनेकदा असं होतं, ओ वडेट्टीवार साहेब 2 मिनिटं ऐका ऐका ऐका, ओ वडेट्टीवार साहेब, माझं संपलं नाही, ऐकू बोलू द्या मला.
आता ते
सभागृहामध्ये काही पहिली वेळ आहे एखाद्याचं नाव घेतलं तो सदस्य हजर नाही, ही पहिली वेळ आहे का? तर त्याच्यामुळे भास्करराव पूर्णपणे सभागृहाची दिशाभूल करतात. 293च्या प्रस्तावावर ज्यांची नावं आहेत निम्म्यापेक्षा जास्त सभागृह सदस्य आता या क्षणाला सभागृहात उपस्थित आहेत.
कदम, मला तुमच्या लोकांची कीव करावीशी वाटते एवढ्या करता सभागृहामध्ये 293 प्रस्तावावर चर्चाच नाहीये. मी 200, अरे मी काय काढलं ते समजून घ्या. तुमच्या डोक्याच्या वरून जात आहे कधी कधी मी जे मुद्दे मांडतो ते तुमच्या डोक्याच्या वरून जातं, त्याला माझा दोष नाहीये. मी काय बोललो, 293चा प्रस्ताव आहे चालू का सभागृहात?
सध्या
सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे. अहो 293च्या मी आता सभागृहाला नम्रपणे एक सांगतो आशिषजी, आत्ताच्या आत्ता मी हजेरीपट जाऊन बघणार आणि त्या दिवशी प्रस्ताव आला त्या दिवशी नावं नसलेल्या सदस्य हजर नसलेल्या सदस्यांची नावं जर आली तर मी सभागृहासमोर उघड करणार. मी अतिशय सौम्यपणे हा मुद्दा घेतला होता, अतिशय सौम्यपणे हा मुद्दा घेतला होता.
खाली बसा, कोलेकर खाली बसा.
माहिती घ्यायची नाही, बाहेर नाही यायचं आणि कधी पण माझ्या विरोधात उभं राहायचं. काय चाललंय अध्यक्ष महोदय?
आपल्या सध्या राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे.
मी काय वाद निर्माण केला? मी काहीच वाद निर्माण केला?
यामध्ये आता पुढचं नाव जे आहेत आपल्या प्रतोदाकडून आलेली नावं आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.